जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हटलं जातं. याच परभणीत चार विधानसभा मतदारसंघ येतात. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेना फुटीनंतर या परभणीमधील अनेक नेते ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले. याचाच फायदा परभणी लोकसभा निवडणुकीतही झाला. परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव हे खासदार झाले. त्यामुळे या चार विधानसभा मतदारसंघात शिवसेना व महाविकास आघाडीसाठी वातावरण चांगलं दिसतंय. या चार विधानसभा मतदारसंघात राजकारण कसं फिरतंय, येथील स्थानिक गणित काय असतील, या मतदारसंघातून आमदार कोण होईल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. परभणी लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ परभणी विधानसभा मतदारसंघ. परभणी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे राहुल पाटील हे आमदार आहेत. या मतदारसंघातून राहुल पाटील हे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे दोन वेळा आमदार राहिले. परभणी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघातून एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेचाच आमदार निवडून येतो. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत परभणी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे राहुल पाटील तर काँग्रेसचे रविराज देशमुख यांच्यामध्ये लढत झाली होती. या निवडणुकीत राहुल पाटील यांनी रविराज देशमुखसह संपूर्ण उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केलं. आता दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीतही या विधानसभा मतदारसंघातून पुन्हा राहुल पाटील हे उमेदवार असतील, पण ते आता शिवसेनेचे धनुष्यबाणावर नाही तर शिवसेनेच्या मशाल चिन्हावरती निवडणूक लढतील. शिवसेना पक्षफुटीनंतर राहुल पाटील हे ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून राहुल पाटील पुन्हा दोन हजार चोवीस साठी उमेदवार असतील. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत परभणी विधानसभा मतदारसंघातून बंडू जाधव यांना चांगलं लीड मिळालं होतं. त्यामुळे या मतदारसंघातून राहुल पाटील यांची आमदारकी पुन्हा फिक्स मानली जाते. राहुल पाटील परभणी विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक मारतायत का हे पाहणं महत्वाचं ठरेल. परभणी लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा दुसरा विधानसभा मतदारसंघ जिंतूर विधानसभा मतदारसंघ. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या मेघनाताई बोर्डीकर हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या मेघना बोर्डीकर विरुद्ध विजय भांबळे अशी निवडणूक झाली होती. या निवडणुकीत मेघना बोर्डीकर अवघ्या चार हजार मतांनी विजयी झाल्या होत्या. तसं पाहिलं तर जिंतूर विधानसभा मतदारसंघ हा बोर्डीकरांचा बालेकिल्ला मानला जातो. या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे रामप्रसाद बोर्डीकर हे सहा वेळेस आमदार राहिले. रामप्रसाद बोर्डीकर या विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे नव्वद ते दोन हजार नऊ पर्यंत सलग आमदार होते. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत रामप्रसाद बोर्डीकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विजय भांबळे यांनी पराभव केला व काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा जिंतूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीने आपल्या ताब्यात घेतला. पुढे रामप्रसाद बोर्डीकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला व दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कन्या मेघनाताई बोर्डीकर ह्या जिंतूर विधानसभेची निवडणूक लढल्या. या निवडणुकीत मेघना बोर्डीकर यांचा विजयी झाला. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर जिंतूरमधील राष्ट्रवादीचे माजी आमदार विजय भांबळे हे शरद पवार यांच्या सोबत एकनिष्ठ राहिले. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून तुतारीकडून विजय भांबळे यांना तिकीट जवळपास फिक्स मानलं जातं, तर भाजपकडून पुन्हा मेघना बोर्डीकर हे रिंगणात असतील. त्यामुळे जिंतूर विधानसभा मतदारसंघातून मेघना बोर्डीकर विरुद्ध विजय भांबळे यांच्यात लढत होऊ शकते. सध्या तरी या विधानसभा मतदारसंघात कट टू कट फाईट आहे, पण या विधानसभा मतदारसंघातून भांबळे तुतारी वाजवतायत का हे पाहणं महत्वाचं ठरेल. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे हे विद्यमान आमदार आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ पूर्वी राखीव विधानसभा मतदारसंघ असायचा. हा विधानसभा मतदारसंघ शेकापाचा गड होता. मात्र एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून अभ्युदय बँकेचे चेअरमन सीताराम घनदाट हे पहिल्यांदा अपक्ष आमदार झाले. त्यानंतर घनदाट या विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ असे तीन वेळा आमदार झाले. नंतर हा विधानसभा मतदारसंघ सर्वसाधारणसाठी खुला झाल्यानंतर उद्योजक रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेडच्या राजकारणात प्रवेश केला व रत्नाकर गुट्टे दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक लढले. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत गंगाखेडमधून रासपचे रत्नाकर गुट्टे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मधुसूदन केंद्रे तर अपक्ष सीताराम घनदाट अशी लढत झाली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मधुसूदन केंद्रे यांनी बाजी मारली. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे विरुद्ध शिवसेनेचे विशाल कदम यांच्यामध्ये लढत झाली. विशेष म्हणजे ही निवडणूक रत्नाकर गुट्टे हे तुरुंगात राहून लढले व या निवडणुकीत त्यांचा विजय झाला व रत्नाकर गुट्टे पहिल्यांदा गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. पण आता या विधानसभा मतदारसंघावरती भाजपने दावा केला आहे. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात रासप विरुद्ध भाजप हा नवा संघर्ष पाहायला मिळू शकतो. गंगाखेडच्या स्थानिक राजकारणात असणारी गुट्टे यांची पकड, त्यामुळे गंगाखेड विधानसभा मतदारसंघात गुट्टे यांची ताकद आहे. पण दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना गंगाखेडमधून रत्नाकर गुट्टे हे लीड देण्यात अपयशी ठरले. त्यामुळे या मतदारसंघातून गुट्टे यांची आमदारकी धोक्यात आहे का असं बोललं जातंय. परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा शेवटचा विधानसभा मतदारसंघ पाथरी विधानसभा मतदारसंघ. पाथरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे विद्यमान आमदार आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघातील जनतेने या मतदारसंघातून प्रत्येक वेळेस प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला संधी देऊन पाहिली. तसं पाहिलं तर पाथरी विधानसभा मतदारसंघावरती पूर्वीपासून शिवसेनेचा दबदबा होता. या मतदारसंघातून शिवसेनेचे हरिभाऊ लहाने एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे तीन वेळा सलग आमदार होते. पण दोन हजार चार मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या बाबाजानी दुरानी यांनी हरिभाऊ लहाने यांचा पराभव केला. तर दोन हजार चौदा मध्ये या विधानसभा मतदारसंघातून अपक्ष मोहन फडे यांनी विजय मिळवत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. त्यानंतर मोहन फडे यांनी आधी शिवसेना व नंतर भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला व दोन हजार एकोणीस मध्ये मोहन फडे भाजपच्या तिकिटावरती या मतदारसंघातून निवडणूक लढले, पण त्यांचा काँग्रेसच्या वरपुडकर यांनी पराभव केला. पण आता या मतदारसंघातून राजेश विटेकर यांच्या साथीने कोण आमदार होतं हे पाहणं महत्वाचं ठरेल. मित्रांनो, हे होते परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे परभणी जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ. या चार विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.